नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर E P F O खाते असणाऱ्यांच्या कुटुंबियांना पंधरा लाख रुपये मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता E P F O खाते असणाऱ्यांच्या कुटुंबियांना कशा पद्धतीने पंधरा लाख रुपये मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, E P F O खाते असणाऱ्यांच्या कुटुंबियांना पंधरा लाख रुपये मिळणार. जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. बघा, E P F O news update. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओ कडून नोकरी करणाऱ्यांचे पी एफ खाते सुरू केले जाते. त्यानंतर दरमहा कर्मचाऱ्यांच्या पगारातून ठराविक रक्कम कापली जाते आणि पी एफ खात्यात जमा होते. त्याचवेळी कंपनी कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यातही तीच रक्कम जमा करते. या ई पी एफ ओ यावर वार्षिक व्याज देखील देते. या ई पी एफ ओ खातेधारकांच्या कुटुंबियांना पंधरा लाख रुपये मिळणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. बघा, पंधरा लाख रुपये कशासाठी मिळतील? कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच ई पी एफ ओने मृत्यू मदत निधी मृत्यू लाभ योजना या अंतर्गत दिलेली एक्स ग्रेशिया रक्कम वाढवली आहे. रक्कम पंधरा लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. पूर्वी ही एक्स ग्रेशिया रक्कम आठ पॉईंट आठ लाख रुपये होती. ही नवीन रक्कम एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू केली जाणार आहे. ही रक्कम ही रक्कम सेवेदरम्यान मृत्युमुखी पडणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या नोंदणीकृत व्यक्तीला या ठिकाणी दिली जाईल. बघा, पंधरा लाख रुपये कोणाला मिळतील? या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांचे कायदेशीर वारसदार नेमणे आवश्यक असते. कामादरम्यान किंवा सेवेदरम्यान ज्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू होईल त्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला, कायदेशीर वारसाला किंवा नोंदणीकृत व्यक्तीला ही पंधरा लाख रुपयाची रक्कम दिली जाईल. बघा, पंधरा लाख रुपये कुठून येतील आणि हा निर्णय का घेण्यात आला? पंधरा लाख रुपये हे रेशन कर्मचारी कल्याण निधीतून दिले जातील. एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून ही रक्कम दरवर्षी दरवर्षी पाच टक्क्यांनी वाढेल असे ई पी एफ ओने म्हटले आहे. महागाई आणि वाढत्या खर्चामुळे पीडित कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी आणि यासाठी हा निर्णय केंद्रीय विश्वस्त मंडळाने घेतला आहे. या मंडळात या मंडळात सरकार, नियोक्ते आणि कर्मचारी संघटनांचे प्रतिनिधी असतात.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ई पी एफ ओ खाते असणाऱ्या कर्मचाऱ्यांना किंवा कुटुंबियांना पंधरा लाख रुपये मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर असे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.